तुम्ही बघत आहात janmat_marathi.
Maharashtra Navnirman विद्यार्थी सेनेच्या वतीने sangamner येथे जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल निषेध करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित मनविसे जिल्हा अध्यक्ष संकेत लोंढे, मनसे माजी शहराध्यक्ष अभिजित कुलकर्णी, अविनाश भोर, अभिजित घाडगे, अविनाश शहा, आकाश चांडे, अक्षय जेडगुले, संदीप आव्हाड, विशाल खरात, ज्ञानेश्वर खैरनार, प्रवीण काळे, संकेत लोंढे, सिद्धेश पवार, युवराज माताडे, अक्षय जेडगुले, अभिराज खरात, आदित्य काशीद, साहिल रोकडे, तेजस उमाप आदी Maharashtra सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेनेच्या वतीने जे मुंब्र्याचा एक प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी, त्याला हे प्रत्येक वेळेस प्रभू श्रीरामांबद्दल, हिंदू धर्मांबद्दल, हिंदू धर्म हिंदू धर्मियांबद्दल कायम गरळ ओकत असतो. तर या गरळ ओकणाऱ्या नागाचं आम्ही आज Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आणि यापुढे ज्या जितेंद्र आव्हाडांनी जर पुन्हा कधी हिंदू धर्मीयांच्याबद्दल काही बेताल वक्तव्य केलं तर त्यांच्यावरती लवकरात लवकर कार्य राज्य शासनाने कारवाई करावी व येणाऱ्या आठ तारखेला जितेंद्र आव्हाड यांचा sangamner मध्ये काही कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमामध्ये आम्ही नक्कीच त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न करू व त्यांचा निषेध इथं व्यक्त करू. जय हिंद, जय Maharashtra.
जबाबदारी न्याय हक्काची.